या ठिकाणी ही आपली जी गाडी आहे ती खूप सुंदर आणि छान सजवलेली आहे. इकडे तुम्ही पाहू शकता इकडे, आणि खूप सुंदर आहे. आणि हे जे आपले मित्रमंडळी आहेत त्यांनी सजवलेली आहे गाडी, खूप छान सुंदर. नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan, मी सहर्ष स्वागत करतो माझ्या चॅनलवर हर्षद चव्हाणच्या नावाने आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन घेऊन आलो आहे. तर आज दिनांक 20/4/2024 रोजी आज आपल्या मित्राची हळद आहे. तर हळद कशा प्रकारे असते तर ते पाहण्यासाठी आपण चाललो आहे ओरोसमध्ये, आणि ओरोसमध्ये ज्या घरीच आहे हळद, तर तिथे जाणार आहोत. सगळे मित्रमंडळी म्हणजे आमच्या 10वी बॅचमध्ये जेवढे मित्रमंडळी होते, कॉलेजमधले होते, ते सर्व एकत्र भेटणार आहे. तर एकत्र आजचा हा हळदीचा व्लॉग होणार आहे त्याचा, आणि त्यानंतर एकत्र मित्रमंडळी कशा आम्ही एन्जॉय करतो वगैरे, आणि त्याच्यानंतरचा तिकडचा कार्यक्रम कशा प्रकारे असतो, ह्या सर्व गोष्टी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर चला आता जास्त वेळ न करता आपण जाऊया पियुषच्या हळदीला. चला. तर या ठिकाणी पियुषच्या हळदीचा असा सुंदर असा स्टेज केलेला आहे हळदीसाठी स्पेशल, आणि ह्या कुंडामध्ये तो बसणार इकडे, आणि त्यानंतर हळद सुरू होणार. हळद कशा प्रकारे असते तुम्हाला दाखवतो.
या ठिकाणी जेवणाची सोय केलेली आहे. आता आपण तिकडे चाललो आहे. या ठिकाणी जे बँजो पार्टीला आलेले आहेत ते इकडे जेवायला बसलेले आहेत इकडे. आणि त्यानंतर ते आपण जाणार आहोत. काय मेनू आहे तो आपण पाहूया.
1 2 3 4 5 6 7.
आम्ही कसं नंतर डाब्यावर जाव रे.
पाणी पाणी
SK
water boy पाणी
तोंड धुवून येतोय.
या ठिकाणी हळद संपलेली आहे आणि आता ते आपलं सेटअप सगळं काढतात आणि इथे फोटो सेशन चालू आहे आणि इथे सगळे मंडळी इथे दमलेत नाचून नाचून आणि थंडाची बॉटल होती ती आता खाऊ पिऊन संपलेली आहे इकडे. आणि या ठिकाणी हे सर्व मित्रमंडळी एकत्र आहेत. नमिष आहे, आपला तारी आहे, दुर्वेश आहे, त्यानंतर सागर, ओमकार, त्यानंतर हितेश आणि त्याचं नाव का विसरलोय मी, इंद्रकुमार, त्यानंतर अक्की, त्यानंतर शुभम राणे, असे सर्व मित्र एकत्र आलो आहेत. खूप छान वाटतंय या ठिकाणी. हळदीच्या ठिकाणी आम्ही एकत्र आलोय, खूप भारी वाटतंय इकडे. या ठिकाणी फुलं वगैरे बनवलेली आहेत आपण. या ठिकाणी असे आपण फुलाचे रिबिन्स आणलेले आहेत आणि या ठिकाणी आपले सर्व मित्रमंडळी इकडे फुलं तयार करतात इकडे, त्यांच्या घरातली मंडळीसुद्धा. त्यानंतर ही जी गाडी आहे ती सजवणार आहेत आणि त्याचा भाऊसुद्धा इकडे आपल्यासोबत. आणि या ठिकाणी आता बुके नाही आहे, सकाळी बुके लागेल इकडे. आणि तुम्ही पाहू शकता इथे छान सुंदर अशी गाडी डेकोरेट केलेली आहेत. इकडचे जे मंडळी होते त्यांनी सुद्धा खूप सुंदर सुंदर केलेली आहे इकडे. आणि कशी गाडी सजवते आपण थोड्या वेळात बघणार आहोत, 5-10 मिनटं लागेल गाडी पूर्ण रेडी करायला. आणि पाठीमागे आपला अणावकर आणि त्यानंतर दुर्वेश या ठिकाणी पियुष आणि श्रुतिका नावाचा जो बोर्ड असतो तो इथे पाठीमागे या गाडीच्या लावणार आहेत. तर इथे तयारी चालू आहे इकडे.
हे बघा, अशा प्रकारे आम्ही बोर्ड लावणार आहोत.
या ठिकाणी हा बोर्ड आहे पियुषचा आणि त्यानंतर हा श्रुतिकाचा म्हणून आहे या ठिकाणी.
हे बघा, हे पियुष, ह्याचं लग्न आहे. हा पियुष, हा वर एक अशी वेलांटी असते.
आणि हा तो आपला नवरदेव आहे. या ठिकाणी आपल्याला भेटेल, उद्या आपल्याला दिसेल व्लॉगमध्ये. आणि हे गोष्टी इकडे लावणार आहोत आणि इथे तयारी चालू आहे. तुम्हाला पुढे दाखवतो काय आहे ते. या ठिकाणी ही आपली जी गाडी आहे ती खूप सुंदर आणि छान सजवलेली आहे इकडे, तुम्ही पाहू शकता इकडे, आणि खूप सुंदर आहे. आणि हे जे आपले मित्रमंडळी आहेत त्यांनी सजवलेली आहे गाडी, खूप छान सुंदर. त्यानंतर तुम्हाला दाखवतो कुठे कुठे काय काय सजवलेलं आहे ते बघा. आणि जे मगाशी जे नाव आपण तयार करत होतो, म्हणजे चिकटवत होतो, तर त्यांनी असं मस्तपैकी पियुष आणि श्रुतिका खूप छान असं लावलेलं आहे इकडे. तर नमस्कार मित्रांनो, आता फायनली लॉग इन करायची वेळ झालेली आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आपण पियुषची म्हणजे आपल्या मित्राची हळद आपण कशाप्रकारे पार पाडली आणि त्यानंतर आपण नाचलो वगैरे आणि त्यानंतर घरातली मंडळी, त्यानंतर मित्रमंडळी सर्व एकत्र येऊन आजचा हळदीचा कार्यक्रम पियुषचा खूप छान आणि सुंदर झाला. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. आणि व्हिडिओ तुम्हाला जर आजचा आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या युट्यूब चॅनल Harshad Chavanच्या नावाने आहे. तोपर्यंत भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. आणि उद्या आपल्या म्हणजे मित्राचं म्हणजे पियुषचं लग्न आहे, तर आपला जो कोणी व्हिडिओ जर बघत असतील त्यांनी उद्याचाही व्हिडिओ आपण पाहू शकता यूट्यूब चॅनलवर. तर चला, बाय बाय, गुड नाईट.